तर आज आपण मस्त असे कुरकुरीत मांदेली करणार आहोत. तर ही पांढऱ्या रंगाची मांदेली आज भेटलेली आहे. मांदेलीमध्ये की नाही दोन प्रकार असतात, एक लाल रंगाची मांदेली आणि एक पांढऱ्या रंगाची मांदेली. तर मांदेली हा मासा खरंच चवीला खूप छान असतो. तर सगळ्या टिप्ससह मी हा व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, इथे मांदेली मी स्वच्छ करून घेतलेली आहे. त्याच्यावरचे जे खोवले असतात ना ते काढायचे, अगदी चमच्याच्या साहाय्याने सुद्धा निघतात ते. आणि जे त्याचे डोके असतात ना ते सगळे काढून घेतलेले आहेत बघा. आणि स्वच्छ अशी मांदेली 3 ते 4 पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहेत. तर सर्वात अगोदर आहे ना आपण त्याच्यावर लिंबू पिळणार आहोत. तर एवढ्या मांदेलींसाठी एक लिंबू मी इतका घेतलेला आहे. आता ही सगळ्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे, कारण लिंबामुळे मांदेलीला खूप छान असा कुरकुरीतपणा येतो. तर लिंबू नक्की पिळायचा आहे आणि लिंबाचा रस आपण पिळल्यानंतर व्यवस्थित सर्व मांदेलीला लावून घ्यायचा आहे. तर त्यानंतर बघा, एक मोठा चमचा इतकी मी हळद पावडर टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि हा आमचा घरगुती मसाला आहे बरं का, हा 2 चमचे इतका मी घातलेला आहे. आता तिखट जे आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हा संपूर्ण मासा मांदेलीला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आता तुमचा जर विकतचा लाल मसाला असेल तर थोडासा धणा पावडर आणि जिरा पावडर तुम्ही वापरलीत तरी चालेल, परंतु हा आमचा घरगुती मसाला आहे त्यामुळे मी इतर मसाल्यांचा वापर करत नाही. तर बघा, अशा प्रकारे छान असा मसाला लावून घेतला आपण आहे मांदेलीला. एक 10 ते 15 मिनटं बाजूला सोडायचं आणि त्यानंतर बघा तव्यावर तेल घालायचं आहे. आपला चपातीचा तवा असला तरी पण त्यामध्ये ही मांदेली खूप सुंदर फ्राय होतात. तर या ठिकाणी बघा 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये मांदेली सोडायची आहे. तर जेव्हा आपण मासा टाकत असतो ना तेव्हा गॅसची फ्लेम स्लो ठेवा, नाहीतर लगेच मासा असा करपू शकतो, ठसका उठतो. तर नेहमी लक्षात ठेवा, मासे जेव्हा आपण तव्यामध्ये सोडत असतो तेव्हा गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. तर अशा प्रकारे बघा मी जेवढे बसतील तेवढे मांदेली या तव्यामध्ये घातलेले आहेत. जास्तही गर्दी करायची नाही. त्यात आपण जेवढं तेल घालतो ना त्या तेलामध्ये जेवढे मासे बसतील एवढेच मासे टाकायचे आहेत. तर मांदेली हा मासा फास्ट गॅसवरच फ्राय करायचा, म्हणजे पटकन होतो. म्हणजे पूर्ण फास्ट नाही ठेवायचा, थोडा वेळ मीडियम ठेवायचा, नंतर फास्ट करायचा. जेवढा त्याला कडक तळता येईल ना तेवढा कडक तळा, म्हणजे खायला खूपच सुंदर लागतो. तर अशा प्रकारे बघा छान अशी मांदेली आलटून पलटून तळून घेतलेली आहेत. आणि असं तव्याच्या कडाला थोडा वेळ मासे काढून ठेवायचे, म्हणजे संपूर्ण तेल नितळतं. आणि आता हे तळलेले मांदेली आपण सर्विंग डिशमध्ये काढूयात. बघा किती सुंदर असे कुरकुरीत कडकच्या कडक असे मांदेली झालेले आहेत. कोणताही मसाला एक्स्ट्राचा वापरायचा नाही, फक्त हळद, मीठ आणि लाल तिखट एवढ्यामध्येच हा मासा फ्राय करायचा असतो, कारण यामध्ये ना भरपूर काटे असतात, तर त्यामुळे कोणतेही मसाले वापरू नका. फक्त ह्या आपल्या घरगुती मसाल्यांमधून हा masa fry करा. किती सुंदर झाला आहे बघा. आणि आता बाकीचे मांदेली आपण दुसऱ्या बॅचमध्ये बघा असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे मी जास्त तेल घातल्यामुळे आता भरपूर मांदेली घातली आहेत. जे नवशिकू असतात, म्हणजे पहिल्यांदाच करत असतात, त्यांनी अगदी थोडे थोडे मासे सुरुवातीला फ्राय करून सवय करून घ्या. एकदम मासे तळायचा प्रयत्न करू नका. आणि ज्यांना सवय झाली आहे त्यांनी अशा प्रकारे भरपूर मासे एकदम फ्राय केले तरी चालेल. तर किती सुंदर मी ट्रिक सांगितलेली आहे. तर खरंच ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर रोज एक व्हिडिओ पडत असतो, तर चॅनलला भेट देत जावा. जर तुम्हाला काही समस्या असतील, काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याची उत्तरं नक्की आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. तर अशा प्रकारे नक्की masa fry करून बघा. Thank you.